मोहोळ तालुक्यामध्ये अनगर या ठिकाणी नवीन अप्पर तहसील कार्यालयाची मंजुरीचा आदेश चोवीस तारखेला कालच्या अ, प्राप्त झाला. हा मोहोळ तालुक्यावर पडलेला एक प्रकारचा अणुबॉम्ब आहे आणि या अणुबॉम्बमुळं ह्या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेचं आयुष्य उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे. अनगर हे दहशतीचं दादागिरीचं आणि वासनांध लोकांचं केंद्र आहे आणि त्या ठिकाणी या अनगरकर पाटलाच्या तावडीमध्ये मोहोळ तालुक्यातल्या ह्या विभाजित झालेल्या तहसील कार्यालयामुळं अन्याय अत्याचार होण्याची शक्यता जास्त आहे. मोहोळ तालुक्यातल्या सामान्य जनतेने कधीही अशा पद्धतीच्या क- न- नवीन तहसील कार्यालयाची मागणी केलेली नव्हती. त्यामुळं भविष्य काळामध्ये मोहोळमधलं पोलीस स्टेशनसुद्धा अनगरला जाऊ शकतं डी वाय एस पी office अनगरला जाऊ शकतं एम एस सी बीचं कार्यालय तिथं जाऊ शकतं या ठिकाणचं फॉरेस्ट ऑफिस तिथं जाऊ शकतं. सगळी सरकारी कार्यालयं अनगरला घेऊन जाण्याचा हा डाव आहे आणि हातात सत्ता आल्यानंतर हे अनगरकर पाटील कशा पद्धतीनं मुजोरी करतात कशा पद्धतीनं माज करतात कशा पद्धतीनं मस्ती करतात अशा पद्धतीनं सत्तेच्या ह्याच्यामध्ये उन्मात उन्मत्त झालेल्यांची लक्षणं आहेत. त्यामुळं या लोकांना सत्तेवरनं खाली खेचलं पाहिजे. ज्या आमदाराला मोहोळच्या सर्वसामान्य जनतेने निवडून दिलं तो फक्त नुसता अनगरकरांचा सालगडी नव्हे तर तो घरगडी झालेला आहे. त्यामुळं त्याला पहिल्यांदा इथून बाजूला करण्याची गरज आहे. उद्याच्याला भविष्य काळामध्ये अनगरकर पाटलांनी दिलेला उमेदवार मोहोळच्या जनतेला पाडावा लागेल आणि दुसरा उमेदवार निवडून आणावा लागेल. अनगरचं तहसील कार्यालय जे आहे ते कसल्याही परिस्थितीमध्ये रद्द करावं लागेल. जर मोहोळच्या ता जनतेनं हा बदल घडवून आणला तर भविष्यकाळात तिथलं दुय्यम निबंधक कार्यालय जे आहे ते कामतीला किंवा कुरुलला शिफ्ट केलं जाईल आणि नवीन केलेलं तहसील कार्यालय जे आहे ते रद्द केलं जाईल. त्याची आवश्यकताच नाही. आणि नरखेड पेनूर आणि शेटफळ हे तीन मंडळं म्हणजे नरखेड जिल्हा परिषद गटातली सगळी गावं पेनूर झेडपी गटातली सगळी गावं आणि शेटफळ गटातली सगळी गावं आणि अनगर गटातली सगळी गावं अशी त्या नवीन तहसील कार्यालयाला जोडले गेलेली आहेत. नरखेड भाग हा अनगरकरांना कधीही यांच्या पाठीशी नव्हता. पेनूर भाग यांच्या पाठीशी नाही. शेटफळ भाग हा मनोहर भाऊंच्या सोबत राहणारा भाग आहे. आणि या भागातल्या लोकांना नाक रगडत अनगरला आलं पाहिजे या अहंकारातून हे तहसील कार्यालयाची निर्मिती करण्यात आलेली आहे. याचा आम्हा आम्ही त्याला तीव्र विरोध करतो. आम्ही सरकारकडे ही मागणी करतोय की हे ताबडतोब रद्द करा नाहीतर तुमचा आमदार जो आहे तो एक लाखापेक्षा जास्त फरकानं पडल्याशिवाय राहत नाही. तुमचं डिपॉझिटसुद्धा ह्या कारणामुळे जाऊ शकतं. ही ही मस्ती हा माज जो आहे तो अजिबात बरोबर नाही. सत्तेचा उपयोग अख्ख्या तालुक्याला झाला पाहिजे. फक्त अनगरच्या उपयोगाकरता अनगरकरांकरता म्हणून हा सत्तेचा जो आहे तो दुरुपयोग चालला आहे आणि त्याला माझा स्पष्टपणे विरोध आहे.